तळोदा शहरासह तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पावसानं जोर कायम धरला आहे. पावसामुळे तळोदा शहरातील कालिकामाता मंदिर परिसरातील मातंग चौकात गुरुवारी सकाळी नऊच्या सुमारास घराची भिंत कोसळून पती पत्नी जखमी झाल्याची घटना घडली आहे. या दुर्घटनेत चुनीलाल सुभान सोनोने आणि पत्नी केवळाबाई चुनीलाल सोनोने हे दोघंही जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. बुधवारी सकाळपासूनच पावसानं तळोदा शहरासह तालुक्यात जोर धरला होता. शहरातील मातंग चौकातील रहिवासी असलेले सोनोने यांच्या जुन्या स्वरूपाची भिंत सततच्या पावसानं कमकुवत होत चालली होती आणि आज सकाळच्या वेळेत ती भिंत कोसळून चुनीलाल सोनोने हे तिच्याखाली अडकले. अपघातात त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. स्थानिकांच्या मदतीनं त्यांना बाहेर काढण्यात आले. यावेळी त्यांच्या पत्नी केवळाबाई सोनोने या देखील भिंतीखाली अडकल्या होत्या. त्यांना देखील शरीरावर किरकोळ जखमा झाल्या आहेत. सुदैवानं यात दोघंही बचावले आहेत. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी तात्काळ धाव घेत मदत कार्य केले. काही वेळातच बचाव कार्य पूर्ण करून दोघांना तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.